राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर, दिल्ली आजादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे पंधरा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक झाली होती. मुंबई येथे एक हजार तीनशे रुपयापासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे विकले आहेत. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे निघाले आहेत. तर सोलापूर येथे दोनशे कांदा गाड्यांची आवक आज आली होती. सोलापूर येथे एक हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कांदे विकले आहेत. तर सोलापूर येथे कांद्याचे भाव आज थोडेसे सुधारलेले दिसून आलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल सत्तावन्न हजार सहाशे पासष्ट गोण्यांची आवक आली होती. ओव्हर साईज माल तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुक्कल साईज कांदा दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. निपाणी येथील माल दोन हजार ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बीड येथील माल दोन हजार ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथील माल एक हजार सातशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगरचा माल एक हजार सातशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूर येथील माल एक हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल एक हजार पाचशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे अठ्ठ्याण्णव गाड्या विक्रीसाठी होता. गरवा बेस्ट महाराष्ट्रातील कांदा तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम गरवा दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गुलाबी पत्ती कांदा हा कोणताही एरियातला असला तरी दोन हजार चारशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. रेड काळा कलर सागर गुजरात सुखसागर बंगाल येथील माल दोन हजार ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. राजस्थान सीकर कुचामन अजमेर येथील कांदा एक हजार सातशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.